ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मंडलिक माने यांचे जोरदार शक्ती प्रदर्शनाने अर्ज दाखल. मोदींचे हात बळकट करण्यासाठी महायुतीच्या शिलेदारांना विजयी करा, मुख्यमंत्र्यांचे आवाहन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून संजय मंडलिक आणि हातकणंगले मतदारसंघातून धैर्यशील माने यांनी महायुतीकडून जोरदार शक्ती प्रदर्शनाने आज उमेदवारी अर्ज भरला. यावेळी महायुतीने जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. अर्ज भरण्यासाठी उमेदवारांसमवेत मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार धनंजय महाडिक हे देखील उपस्थित होते.
गांधी मैदान, महाद्वार रोड, शिवाजी चौक, सीपीआर चौक ते खानविलकर पेट्रोल पंप या महामार्गावर महायुतीची रॅली काढण्यात आली. अर्ज भरण्यासाठी महायुतीच्या सर्व पक्षांचे आजी माजी मंत्री, खासदार, आमदार आणि प्रमुख नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोदींचे हात बळकट करण्यासाठी संजय मंडलिक आणि धैर्यशील माने या महायुतीच्या शिलेदारांना विजयी करा असे आवाहन मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी केलं. पुढे बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की काँग्रेसने जाहीरनामा नाही तर माफीनामा जाहीर केला पाहिजे. त्यांनी देशाला खड्ड्यात घातलं, देशाला अधोगतीकडे नेलं. काँग्रेसला धडा शिकवा. संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांना मत म्हणजे देशाच्या विकासाला मत आहे. आपलं मत मोदींना जाणार आहे. मोदींचे हात बळकट करायचे आहेत. ही रयतेची निवडणूक आहे. जनता महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना विजयी करेल असा विश्वास मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला.